लक्ष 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 लक्ष.
रतनवाडी साम्रद मुक्कामी एसटी बस सेवा पुन्हा सुरू. समाजसेवक अनंत घाणे यांच्या पाठपुराव्याला यश. अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील रतनवाडी साम्रद परिसरातील ग्रामस्थांसाठी अत्यंत महत्त्वाची ठरणारी मुक्कामी एसटी बस सेवा तब्बल 4 वर्षांनंतर पुन्हा सुरू झाली आहे. माननीय आमदार वैभवभाऊ पिचड साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली समाजसेवक अनंत महादू घाणे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे तसेच स्थानिक सरपंच व ग्रामस्थांच्या सहकार्यामुळे या सेवेला पुन्हा गती मिळाली असून परिसरात जल्लोषाचं वातावरण आहे. कोरोना काळात ही बस सेवा बंद झाल्यामुळे ग्रामस्थ, शेतकरी, विद्यार्थी आणि पर्यटक यांना मोठ्या अडचणींना सामोरं जावं लागत होतं. मुक्कामी जाण्यासाठी खाजगी वाहनांचा आधार घ्यावा लागत असल्याने अतिरिक्त आर्थिक भार सहन करावा लागत होता. शेतकऱ्यांना बाजारपेठेत पोहोचणं कठीण झालं होतं, तर विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत होते. ग्रामस्थांच्या मागणीवरून समाजसेवक अनंत घाणे यांनी आगार प्रमुख दराडे SA यांच्याकडे निवेदन दिलं. त्यावर सकारात्मक प्रतिसाद देत दराडे साहेबांनी तात्काळ बस सेवा सुरू करण्याचे आदेश दिले. राजूर निमंत्रक RT Deshmukh, Gambhire साहेब, खाडे साहेब यांच्या सहकार्याने ही बस सेवा सुरू करण्यात आली. यासाठी सरपंच अमृता झडे, पांढरे पाटील, एकनाथ आरती, तुकाराम सारुकते, तुकाराम खाडे, बाजीराव संगपोर, सागर रोंगटे, रोहिदास इदे सह ही सेवा आमच्यासाठी जीवनवाहिनी आहे. नियमित व वेळेवर धावणे गरजेचे आहे, अन्यथा पुन्हा जुन्या अडचणींना सामोरं जावं लागेल, असे ग्रामस्थांनी सांगितले. ही बस सेवा फक्त वाहतुकीचे साधन नाही, तर आमच्या भागाच्या प्रगतीचे साधन आहे. शाळकरी मुले, शेतकरी, रुग्ण आणि महिला सर्वांना याचा मोठा फायदा होणार आहे. सेवा सतत सुरू राहावी यासाठी आम्ही प्रशासनाशी संपर्क ठेवू, असं समाजसेवक अनंत महादू घाणे यांनी स्पष्ट केलं. पर्यटन दृष्ट्याही या बससेवेचं महत्त्व अधोरेखित होतं. भंडारदरा, रतनवाडी व साम्रद या पर्यटन स्थळांना आता पर्यटकांना सहज पोहोचता येईल. तसेच प्रवाशांची संख्या वाढल्यास दुपारी अतिरिक्त बस सुरू करण्याबाबतही एसटी विभागाकडून सकारात्मक आश्वासन देण्यात आलं. 4 वर्षानंतर पुन्हा सुरू झालेली ही एसटी सेवा ग्रामस्थांच्या जीवनमानात दिलासा देणारी ठरत आहे. नाशिक Laksh News bureau report, Nashik.